नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं MPSC success spot ह्या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण अर्थशास्त्र या विषयावरील महत्त्वाचे प्रश्न इथे घेतलेले आहेत. मित्रांनो, 2024मधील तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करत असाल तर हे प्रश्न तुम्हाला अत्यंत उपयोगी ठरणार आहेत. हेच प्रश्न तुम्हाला येणाऱ्या MPSC राज्यसेवा आणि MPSC combine group B आणि C यासाठी सुद्धा अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहेत. तर प्रश्न क्रमांक पहिला आहे, प्रादेशिक ग्रामीण बँक म्हणजेच RRBS ची स्थापना खालीलपैकी कोणत्या कायद्याअंतर्गत करण्यात आली आहे? मित्रांनो, उत्तर येत असेल तर 3 ते 4 सेकंदामध्ये उत्तर कमेंट करायचं आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1976चा कायदा. तर लक्षात ठेवा, प्रादेशिक ग्रामीण बँक ज्यालाच RRBS असं देखील म्हणतो, तर या बँकेची स्थापना ही 1976च्या कायद्याने करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, राजकोषीय तूट व महसुली तूट कमी करण्यासाठी सरकारवर कायद्याने बंधने घालण्यासाठी कोणता ॲक्ट सुरू केला होता? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, FRBM act. तर मित्रांनो लक्षात ठेवा, MPSCमध्ये FRBM ॲक्टवर हमखास प्रश्न विचारले जातात. पुढचा प्रश्न, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण हे प्रतिमान कोणत्या योजनेदरम्यान स्वीकारण्यात आले आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 8वी पंचवार्षिक योजना. तर मित्रांनो, हे प्रमाण लक्षात ठेवा, उदारीकरण, खाजगीकरण आणि जागतिकीकरण, तर हे प्रतिमान 8वी पंचवार्षिक योजनेदरम्यान स्वीकारण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, ठेव विमा आणि पतहमी महामंडळ कायदा संसदेने टिंबटिंब या साली मंजूर केला आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 2021. तर मित्रांनो लक्षात ठेवा, ठेव विमा आणि पतहमी महामंडळ कायदा संसदेने 2021 या साली मंजूर केलेला आहे. पुढचा प्रश्न, सार्वत्रिक घरगुती विद्युतीकरण करणे हे खालीलपैकी कोणत्या योजनेचं उद्दिष्ट आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सौभाग्य योजना. तर मित्रांनो लक्षात ठेवा, सार्वत्रिक घरगुती विद्युतीकरण करणे हे सौभाग्य योजनेचं उद्दिष्ट आहे.
पुढील प्रश्न पाहूया. स्वातंत्र्योत्तर काळात भारत सरकारने भारतीय रुपयाचे अवमूल्यन टिंबटिंब या साली केले होते. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1976. तर मित्रांनो, स्वातंत्र्योत्तर काळात भारत सरकारने भारतीय रुपयाचे अवमूल्यन 1976 या साली केलेलं आहे. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार भारताची साक्षरता टिंबटिंब इतकी होती. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 73%. तर मित्रांनो, 2011च्या जनगणनेनुसार भारताची साक्षरता ही 73% इतकी होती. मित्रांनो, जनगणनेसाठी तुम्हाला लोकसंख्या हा जो टॉपिक आहे तो भूगोलमधील लोकसंख्या हा टॉपिक तुम्हाला व्यवस्थितच पाठ करून जायचा आहे, कारण लोकसंख्या या टॉपिकवरती हमखास 2 प्रश्न कोणत्याही परीक्षेमध्ये विचारले जातातच. त्यामुळे लोकसंख्या हा टॉपिक व्यवस्थितपणे तुम्हाला करायचाच आहे. पुढचा प्रश्न पाहूया. ग्रामीण पेयजल, ग्रामीण विद्युतीकरण आणि ग्रामीण दूरसंचार हे पायाभूत क्षेत्र खालीलपैकी कोणत्या कार्यक्रमांतर्गत राबवली जातात? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत निर्माण कार्यक्रम. तर लक्षात ठेवा मित्रांनो, ग्रामीण पेयजल, ग्रामीण विद्युतीकरण आणि ग्रामीण दूरसंचार हे पायाभूत क्षेत्र असलेले कार्यक्रम भारत निर्माण कार्यक्रम या कार्यक्रमांतर्गत राबवली जातात किंवा राबवण्यात येतात. पुढचा प्रश्न, 2011च्या जनगणनेनुसार एकूण कामगार दलामध्ये शेतमजुरांचे प्रमाण किती आहे? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 54%. पुढचा प्रश्न, नरसिंहमन समितीची स्थापना खालीलपैकी कोणत्या साली करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 1997. तर मित्रांनो लक्षात ठेवा, नरसिंहमन समितीची स्थापना ही 1997 या साली करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, the economic history of India हे पुस्तक कोणी लिहिलं आहे?
तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, RC Dutt. तर RC Dutt यांनी the economic history of India हे पुस्तक लिहिलेलं आहे. पुढील प्रश्न पाहूया. संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना म्हणजेच SGRY टिंबटिंब या वर्षी सुरू करण्यात आली होती. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, 25 सप्टेंबर 2001. तर मित्रांनो, SGRY म्हणजेच संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना, तर ही योजना 25 सप्टेंबर 2001 या साली सुरू करण्यात आलेली आहे. पुढचा प्रश्न, मे 2012मध्ये गरिबांच्या मुद्द्यांचे पुनर्परीक्षण करण्यासाठी टिंबटिंब ही समिती स्थापन करण्यात आली होती. तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, C Rangarajan समिती. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 2012मध्ये गरिबांच्या मुद्द्यांचं पुनर्निरीक्षण करण्यासाठी C Rangarajan समिती स्थापन करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न, खालीलपैकी सेजची उद्दिष्टे ओळखा. तर मित्रांनो खाली 3 वाक्य दिलेले आहेत, तर ती सेजची उद्दिष्टे आहेत की नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. तर अ आहे वस्तू व सेवांच्या निर्यातीस प्रोत्साहन देणे, ब आहे अतिरिक्त आर्थिक कृतीचे सृजन करणे आणि क आहे रोजगारांच्या संधी निर्माण करणे. तर मित्रांनो हे 3 विधाने सेजची उद्दिष्टे आहेत की नाही ते आपल्याला ओळखायचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, वरील सर्व. तर मित्रांनो वरील तीनही अ, ब आणि क, तर ही तीनही विधाने ही सेजची उद्दिष्टे आहेत, म्हणून याचं योग्य उत्तर आहे की वरील सर्व बरोबर. पुढचा प्रश्न, दारिद्र्याच्या मोजमापासाठी नोडल एजन्सी म्हणून खालीलपैकी कोण काम करत आहे किंवा करते? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नीती आयोग. तर मित्रांनो दारिद्र्याच्या मोजमापासाठी नोडल एजन्सी म्हणून नीती आयोग हे काम करत असतं. आणि नीती आयोगाचं पूर्वीचं नाव काय होतं? तर नियोजन आयोग असं नीती आयोगाचं पूर्वीचं नाव होतं. पुढचा प्रश्न, भारताच्या आर्थिक विकासासाठी नियोजन आयोग कोणत्या दिवशी स्थापन करण्यात आला होता? तर याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 15 मार्च 1950. तर मित्रांनो लक्षात ठेवा, 15 मार्च 1950 या दिवशी भारताच्या आर्थिक विकासासाठी नियोजन आयोग याची स्थापना करण्यात आलेली होती. आणि मित्रांनो ह्याच नियोजन आयोगाचं नंतरनं नीती आयोगमध्ये नामांतरण 1 जानेवारी 2015 या दिवशी झालेलं होतं. हे देखील पॉईंट तुम्ही लक्षात ठेवा.
पुढचा प्रश्न, 1991च्या आर्थिक सुधारणापासून 2012-13पर्यंत स्थूल देशांतर्गत GDP growth रेटमध्ये प्रमाण कसे होत गेले? तर उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वाढत आहे. पुढचा प्रश्न, समकालित म्हणजेच एकात्मिक किंवा एकत्रित फलोद्यान विकास उपक्रम कोणत्या पंचवार्षिक योजनेत सुरू करण्यात आला होता? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 12व्या पंचवार्षिक योजनेमध्ये. पुढचा प्रश्न, टिंबटिंब या योजनेचे उद्दिष्टे शहरी भागामध्ये स्वयंरोजगार आणि वेतन रोजगार संधी निर्माण करणे आहे. तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना. तर मित्रांनो, सुवर्ण जयंती शहरी रोजगार योजना, तर या योजनेचं उद्दिष्ट आहे की शहरी भागामध्ये स्वयंरोजगार आणि वेतन रोजगार संधी निर्माण करणे. पुढचा प्रश्न, पतपुरवठा अधिकारित योजना खालीलपैकी कोणत्या वर्षी सुरू करण्यात आली होती? तर योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नोव्हेंबर 1965. तर पतपुरवठा अधिकारित योजना ही नोव्हेंबर 1965 या वर्षी सुरू करण्यात आलेली होती.